झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती गाडी पाहूया, बीड मधल्या मामाच्या घरी जाऊया. होय, हीच आगीन गाडी कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बीडमध्ये पोहोचली आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे बीडकरांसाठीचा प्रचंड आनंदाचा दिवस. आपल्या शहरात रेल्वे यावी, आपल्याही शहरामध्ये रेल्वे इंजिनचा आवाज यावा, आपल्याला सुद्धा रेल्वेनं प्रवास करता यावा, ही बेसिक इच्छा प्रत्येक शहरवासियाची असते आणि बीडकरांची रेल्वेची हीच इच्छा तब्बल पंचेचाळीस वर्षांनी पूर्ण झाली आहे. आजवर बीडमधील प्रत्येक बड्या नेत्यानं बीडमध्ये रेल्वे आणण्याचा शब्द दिलेला होता. दिलेल्या शब्दाप्रमाणे बीडमध्ये रेल्वे आली सुद्धा, पण ही रेल्वे कुणाकुणाच्या प्रयत्नांमुळे आली, बीडच्या रेल्वेसाठी किती निधी देण्यात आला होता, बीडची रेल्वे राजकारणाचा मुद्दा कसा असायची, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ हा रेल्वे मार्ग सुमारे दोनशे एकसष्ट किलोमीटर लांबीचा आहे. या रेल्वे मार्गावर आतापर्यंत चार हजार आठशे पाच कोटी रुपये इतका खर्च करण्यात आलाय. त्यातील पन्नास टक्के म्हणजे दोन हजार चारशे दोन कोटी रुपये राज्य शासनाचा वाटा आहे. आजपर्यंत शासनाने तब्बल दोन हजार एक्क्याण्णव कोटी तेवीस लाख रुपये उपलब्ध करून दिलेत. त्यामध्ये आता आणखी एकशे पन्नास कोटींची भर घालण्यात आली असून या निधीचं वितरण पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला केलं गेलं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर अहिल्यानगर ते बीडच्या रेल्वेचं अनावरण करण्यात आलं. या मार्गामध्ये सोळा स्थानकं आहेत. सुरुवातीला ही रेल्वे डिझेल इंजिनवर धावणार आहे. सध्या या रेल्वे मार्गावरील विजेचं काम सुरू आहे. विजेचं काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे पुन्हा एकदा विजेवर धावणार आहे. सकाळी सात वाजता अहिल्यानगरवरून रेल्वे सुटणार आणि साडेपाच तासांच्या प्रवासानंतर ती बीडला पोहोचणार. या रेल्वे प्रवासासाठीचा खर्च पंचेचाळीस रुपये इतका असणार आहे. आता बीडच्या रेल्वेसाठीचा संघर्ष कधीपासून सुरू होता ते पाहू. एकोणीसशे ऐंशी मध्ये सर्वात पहिल्यांदा बीडच्या माजी खासदार स्वर्गीय केसर काकू क्षीरसागर यांनी या रेल्वे मार्गासाठी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला. केसरकर काकूंनी रेल्वेची मागणी फक्त संसदेमध्ये केली नव्हती, तर त्यांनी त्यावेळीच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची भेट घेऊन त्यांना नगर बीड परळी ही रेल्वे का असावी याचं महत्त्व पटवून दिलं होतं. केसरकर काकूंनी इंदिरा गांधींची भेट घेतल्यानंतर इंदिरा गांधींनी तत्कालीन रेल्वे मंत्री गनीम खान यांना या मागणी केलेल्या रेल्वे मार्गाचा सर्व्हे करण्याचे आदेश दिले होते. इंदिरा गांधींच्या आदेशानंतर नगर ते परळी या मार्गाचा सर्व्हे सुद्धा झाला आणि सर्व्हेनुसार त्यावेळी असं सांगितलं गेलं की या मार्गासाठी मोठी आर्थिक तरतूद लागेल, हा मार्ग आर्थिकदृष्ट्या परवडणारा नाहीये असा अहवाल त्यावेळी दिला गेला. मात्र त्यानंतर सुद्धा केसरकर काकूंनी त्यांचा रेल्वेसाठीचा लढा हा सुरूच ठेवला होता. आधी इंदिरा गांधी, त्याच्यानंतर राजीव गांधी आणि त्यानंतर पी व्ही नरसिंहराव यांच्याकडे या बीड रेल्वेचा मुद्दा गेला. नरसिंहरावांच्या काळामध्ये तेव्हाचे रेल्वे मंत्री सुरेश कलमाडी यांनी पहिल्यांदा बीड रेल्वेला तांत्रिक मंजुरी दिली होती. मंजुरी मिळाल्यानंतर साडेतीनशे कोटींचा निधी सुद्धा मंजूर झाला होता, पण तो प्रत्यक्ष काही मिळाला नव्हता.
त्यानंतर पुन्हा एकोणीसशे शहाण्णवला ज्यावेळी रजनी पाटील खासदार होत्या त्यावेळी पहिल्यांदा या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन झालं, पण रेल्वे मार्गाचं काम मात्र काही सुरू झालं नव्हतं. पुढे पुन्हा दोन हजार एक मध्ये पुन्हा एकदा रखडलेल्या निधीची मागणी केली गेली आणि त्यावेळीचे रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव यांनी तेव्हा रेल्वे मार्गाच्या निधीला तत्वतः मान्यता दिली आणि पुन्हा एकदा बीडमध्ये दुसऱ्यांदा रेल्वे मार्गाचं भूमिपूजन झालं. म्हणजे त्यावेळी बीडच्या रेल्वेचं दोनदा भूमिपूजन होऊन सुद्धा रेल्वेचं काम काही सुरू झालं नव्हतं आणि त्यावेळी बीड रेल्वे रखडण्याचं कारण श्रेयवाद होतं. खरं तर एकोणीसशे नव्याण्णव मध्येच केसरकरांच्या चिरंजीवांनी केंद्र आणि राज्य सरकारला विनंती केली होती की रेल्वेसाठी अधिक निधी लागत असेल तर त्याचा खर्च राज्य आणि केंद्र सरकार या दोन्हींनी मिळून करावा. या मागणीला त्यावेळी पहिल्यांदा गोपीनाथ मुंडेंनीच पाठिंबा दिला होता आणि क्षीरसागर यांची ही मागणी त्यावेळी केंद्र सरकारनं मान्य सुद्धा केली होती. पण ही मागणी मान्य करेपर्यंत बीडच्या रेल्वे मार्गाचा खर्च साडेतीनशे कोटींवरून पाच हजार कोटींवर गेला होता आणि या खर्चाच्या निम्मा खर्च राज्य सरकार काय तेव्हा उचलू शकत नव्हता. त्यामुळे तेव्हा सुद्धा बीडच्या रेल्वेचा प्रश्न हा सुटलाच नाही. पुढे दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथ मुंडेंना बीडकरांनी याच रेल्वेच्या मुद्द्यावरून निवडून दिलं, पण त्यावेळी सुद्धा काँग्रेस केंद्रात असल्यामुळे मुंडे साहेबांच्या रेल्वे मार्गाच्या मागणीला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नव्हता असं सांगितलं जातं. त्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा मुंडे साहेब खासदार झाले. योगायोगानं तेव्हा भाजपचं सरकार सुद्धा केंद्रात आलं होतं, पण दुर्दैवानं गोपीनाथ मुंडेंचं सत्ता स्थापनेनंतर काहीच दिवसात निधन झालं होतं. मग मुंडेंच्या जागी प्रीतम मुंडे उभ्या राहिल्या आणि त्यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान मोदींनी केलेल्या भाषणामध्ये बीडच्या रेल्वेचा मुद्दा होता. प्रीतम मुंडे निवडून आल्या, त्यांनी नंतर बीड रेल्वेसाठी पाठपुरावा सुद्धा केला आणि त्यांच्या पाठपुराव्यानंतर नगर ते नारायणडोह इतक्याच बारा किलोमीटर मार्गाचं काम झालं आणि पुन्हा निधीचा प्रश्न उभा राहिला. पण पुन्हा प्रीतम मुंडेंनी निधीसाठी केंद्रात पाठपुरावा केला, पुन्हा निधी मिळाला. प्रीतम मुंडेंच्या दहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जवळपास एकशे तीस किलोमीटरच्या रेल्वे मार्गाचं काम झालं होतं. पण दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा या बीडच्या उर्वरित रेल्वे मार्गाच्या कामाचा पाठपुरावा नव्या चेहऱ्यानं केला. बजरंग आप्पा सोनावणे बीडचे खासदार झाले, त्यांनीही बीडच्या रेल्वेसाठी प्रयत्न केले आणि आज अखेर बीडकरांना त्यांच्या हक्काची रेल्वे मिळाली आहे. बीडला रेल्वे मिळाली खरी, पण त्या दिवसापासून बीडच्या रेल्वेच्या श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. कुणी म्हणतंय बीडची रेल्वे धनंजय मुंडेंमुळे आली, कुणी म्हणतंय अजितदादा पालकमंत्री असल्यामुळे बीडला रेल्वे आली, तर कुणी असं सुद्धा म्हणतंय की बीडची रेल्वे गोपीनाथ मुंडे आणि बजरंग आप्पा सोनावणे यांच्यामुळे आली आहे. पण बघा, बीडच्या रेल्वेचं स्वप्न हे कोणा एकाच्या पाठपुराव्यामुळे बिलकुल पूर्ण झालेलं नाही, तर हे स्वप्न संयुक्तपणे केलेल्या प्रयत्नांमुळे पूर्ण झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बीडच्या लोकार्पणावेळी बीडची रेल्वे हा विषय श्रेयवादाचा नाही तर इतक्या वर्षांच्या संघर्षाची स्वप्नपूर्ती असल्याचं म्हणलंय.
बीडकरांना पंचेचाळीस वर्षांनंतर मिळालेल्या रेल्वेमुळे बीडचं दळणवळण, बीडमधील गुंतवणूक तसेच बीडमधील रोजगाराच्या संधी या भविष्यात वाढतील असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय, बीडची रेल्वे कुणाची आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि tod मराठीला फॉलो करा.